रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
अड. ममतेश आवळे संविधान रक्षक पुरस्काराने सन्मानित. कोल्हापूर जिल्ह्यात संविधान जनजागृती तसेच अनेक व्याख्याने देऊन संविधान बचावाची मोहीम राबवणारे, शिरोळ तालुक्यातील संविधान सन्मान परिषद घेऊन प्रबोधन करणारे वकील अड. ममतेश आवळे यांना संविधान रक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
अड. ममतेश आवळे यांच्या सामाजिक तसेच वकिली क्षेत्रातील योगदान क्षेत्रात घेऊन त्यांना बसव धर्मपीठ कुडल संगम ट्रस्टचे जगद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ अल्लमगिरी वतीनं लिंगायत समाजाचा सर्वोच्च पुरस्कार प्रमुख मठाधीश बसवकुमार स्वामी तसेच जगद्गुरू गंगामाता यांच्या हस्ते, तर खासदार धैर्यशील माने, माजी जिल्हा परिषद सदस्य रविकिरण इंगवले, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक भीमराव पाटील, विचारवंत कुरणे, ट्रस्टचे संयोजक मनोजकुमार रणदिवे, शंकर बिरादार, दगडू माने, बापूसाहेब घुले यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये देण्यात आला. या पुरस्काराने त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.